राज्यात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सोलापुरात नवरात्री निमित्त काही मंडळांकडून मिरवणूक देखील काढली जाते. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वाहतुकीच्या मार्गात बदल केलाय. नवरात्र उत्सवाला सोमवार बावीस सप्टेंबर पासून सुरुवात होणार आहे. या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे. दरम्यान सोलापूर शहरात नवरात्र उत्सवात काही मंडळांकडून मिरवणूक देखील काढली जाते. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वाहतुकीच्या मार्गात बदल केलाय. नवरात्र उत्सवानिमित्त बावीस सप्टेंबर आणि दोन ऑक्टोबर रोजी शहरातून शक्ती देवीची मिरवणूक काढली जात आहे. काही मंडळांची मिरवणूक राष्ट्रीय महामार्गावरून निघते. तसेच बाळीवेस चौक, टिळक चौक, मधला मारुती चौक, कोंतम चौक, माणिक चौक आणि मंगळवारपेठ पोलीस चौकी या परिसरात साहित्य खरेदी करण्याकरिता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. त्यामुळे अनुचित प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच कायदा व सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. वाहतूक कोंडीची शक्यता आहे. बावीस सप्टेंबर सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक दोन ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना येण्या जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. कोणत्या मार्ग बंद असतील आपण पाहूया. बाळीवेस चौक, टिळक चौक, मधला मारुती चौक, कोंतम चौक, माणिक चौक व मंगळवार पेठ पोलीस चौकी परिसरात पूजेसाठी तसेच धार्मिक विधीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी होते. बावीस सप्टेंबर सकाळी सहा वाजल्यापासून ते दोन ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पोलीस खात्याची वाहने अत्यावश्यक सेवेची आणि पोलिसांच्या वाहनास परवानगी असेल. बाळीवेस B S N L office, Mangalwar Peth police चौकी ते कुंभारवेस मार्गे कोंतम चौक आणि पुढे समाचार चौक मार्गे माणिक चौक हा पर्यायी मार्ग असेल. या आदेशाचा भंग केल्यास त्या व्यक्तीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात येईल.